आज 9 ऑगस्टपासून संपूर्ण देशभरात HarGharTiranga अर्थात घरोघरी तिरंगा या अभियानाला सुरुवात झालेली आहे. 9 ऑगस्ट ते 15 ऑगस्ट या काळात हे अभियान राबवण्यात येत आहे. या अभियानामध्ये राष्ट्रभक्ती चेतवणारे आणि त्याच्यामध्ये विविध उपक्रमाचे आयोजन देखील यामध्ये करण्यात आलेले आहे. या अभियानामध्ये तिरंगा यात्रा, रॅली, मॅरेथॉन, देशभक्तीपर सांस्कृतिक कार्यक्रम, कॅनव्हास प्रतिज्ञा, तिरंगा सेल्फी, तिरंगा ट्रिब्यूट मेळा अशा विविध उपक्रमाचा समावेश देखील केलेला आहे. पुणे महापालिकेच्या वतीने या अभियानाची जोरदार तयारी करण्यात आली असून प्रत्येक घरापर्यंत तिरंगा पोहोचवून हे अभियान यशस्वी करण्याचा आमचा प्रयत्न आहे. घरोघरी तिरंगा अभियानाच्या निमित्ताने पुणे शहरातील ऐतिहासिक महत्त्व असणाऱ्या वास्तूंना देखील आकर्षक अशी विद्युत रोषणाई करण्यात येणार आहे. माझी सर्व पुणेकरांना विनंती आहे की आपणही या अभियानामध्ये मोठ्या संख्येने सहभागी व्हावे. यानिमित्त आयोजित करण्यात येणाऱ्या प्रत्येक कार्यक्रमात सहभाग घेऊन हे अभियान यशस्वी करावे. तसेच 13 ऑगस्ट ते 15 ऑगस्ट या काळात आपण आपल्या घरावर तिरंगा ध्वज लावून हा राष्ट्रीय सण उत्साहात साजरा करावा. जय हिंद.